घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क 8793249002 आणि 9421170453.
शहाजीबापू पाटील यांची ब्रीच कँडी रुग्णालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली भेट. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ब्रीच कँडी रुग्णालयात जाऊन चौकशी केली. नुकतीच शहाजीबापू यांच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया पार पडली होती. शहाजीबापू पाटील यांच्या पायाच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया झाली तेव्हा मुख्यमंत्री आपले मूळ गावी दरे येथे होते. ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर त्यांनी त्यांची फोनवरून चौकशी केली होती. आज नवी मुंबईत ब्रीच कँडी रुग्णालयात येऊन प्रत्यक्ष भेटून त्यांनी बापूंच्या तब्येतीची आस्थेने चौकशी केली. डॉक्टरांकडून आणि त्यांच्या नातेवाईकांकडून त्यांनी त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती जाणून घेतली. तसंच त्यांनी लवकरात लवकर पूर्ण बरे होऊन पुन्हा एकदा जनसेवेसाठी कार्यरत व्हावे अशी अपेक्षा त्यांच्याशी बोलताना व्यक्त केली. शहाजी बापू पाटील हे शिवसेनेची मुलूक मैदान तोप असून ती पुन्हा एकदा धडधडावी यासाठी बापूंनी लवकरात लवकर बरे व्हावे अशी अपेक्षा मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. ही तोफ बिछाण्यावर पडून नव्हे तर भरसभेत विरोधकांना चारी मुंड्या चित करताना दिसायला हवी, यासाठी बापूंनी पूर्ण बरे होऊन पुन्हा एकदा मैदानात उतरावे अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. यावेळी शहाजीबापू पाटील यांचे कुटुंबीय आणि सहकारी तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे हे देखील यावेळी उपस्थित होते.
अरे बापू, बसा हात. बापू, काय चाललंय? हा, ते आता चालू करायला लागेल.
कम्फर्टेबल आहे ना?
तुम्हाला त्रास नाही ना होत असं वर केल्यावर? हा. आज जरा सुजले.
बरी आहे आता.
हा?
बरं आहे.
हा, डॉक्टर
पूर्वी जास्त सुजन होते, आता कमी आहे.
अच्छा, सुजन कमी झाली.
हा, आता पोटाला डेली आणि कष्ट असं घेतला तर वाढवणार लिक्विड.
लिक्विड.
कमी सॉलिड.
अच्छा.
आता थोडं.
काय घाबरत?